नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. प्रबोधिनी बहुउद्देशीय शैक्षणिक महिला मंडळ, गडचिरोली, धार्मिक अल्पसंख्याक द्वारा संचालित विवेकानंद हायस्कूल, एमली, तालुका एटापल्ली, जिल्हा गडचिरोली. मित्रांनो, ही जाहिरात विवेकानंद हायस्कूल, एमली, तालुका एटापल्ली, जिल्हा गडचिरोली येथील आहे. शासन निर्णय क्रमांक आणि दिनांक दिला आहे. खालीलप्रमाणे अनुदानित माध्यमिक शाळेत रिक्त पदे भरणे आहे. तर या ठिकाणी खाली दिलेले रिक्त पदे अनुदानित माध्यमिक शाळेत भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव माध्यमिक शिक्षण सेवक, इयत्ता नववी व दहावीकरिता. पदाचे नाव दिले आहे, माध्यमिक शिक्षण सेवक म्हणून पद भरण्यात येणार आहे. वर्ग दिला आहे इयत्ता नववी ते दहावीकरिता. पदसंख्या एक जागा. शैक्षणिक पात्रता BSc जीवशास्त्र, B.Ed. प्रवर्ग खुला, ओपनमधून जागा भरण्यात येईल. मानधन ऑब्लिक वेतन 18,000 रुपये वेतन शासनाचे नियमानुसार या पदाला मिळणार आहे. इन्फॉर्मेशन सूचना: वरील पात्रताधारक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीकरिता दिनांक 23/2/2025 म्हणजेच 23 फेब्रुवारी 2025 रोज रविवारला सकाळी 11 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत इंदिरा गांधी महाविद्यालय, चामोर्शी रोड, गडचिरोली येथे मूळ कागदपत्र व साक्षांकित प्रतीसह स्वखर्चाने उपस्थित राहावे. अध्यक्ष, प्रबोधिनी बहुउद्देशीय शैक्षणिक महिला मंडळ, गडचिरोली. संपर्क क्रमांक आहे, मोबाईल नंबर 9423621232. प्राचार्य, विवेकानंद उच्च माध्यमिक विद्यालय, एमली, तालुका एटापल्ली, जिल्हा गडचिरोली. Mobile number 9420448083. जाहिरात क्रमांक 2 पाहिजेत. श्यामकी माता शिक्षण व क्रीडा प्रसारक मंडळ, उमरी बु, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम, भाषिक अल्पसंख्याक दर्जा प्राप्तद्वारा संचालित 100% अनुदानित कनिष्ठ महाविद्यालयात इयत्ता 11वी व 12वीकरिता रिक्त पदे भरावयाची आहेत. मित्रांनो, ही जाहिरात 100% अनुदानित अल्पसंख्याक दर्जाप्राप्त कनिष्ठ महाविद्यालयाची आहे. इयत्ता 11वी व 12वीकरता रिक्त पदे या ठिकाणी भरण्यात येत आहेत. एक, सुधाकरराव नाईक कला विज्ञान व उमाशंकर खेतान वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय, संत तुकाराम चौक, अकोला. अनुक्रमांक 1, पदाचे नाव शिक्षणसेवक.
अनुदानित, पदसंख्या एक जागा, पूर्णवेळ, पदाचे स्वरूप पूर्णवेळ, विषय ऑब्लिक मानधन, विषय पुस्तपालन, लेखाकर्म व व्यापार संघटन, माध्यम मराठी, शैक्षणिक अर्हता M.Com द्वितीय श्रेणी, B.Ed. त्यानंतर पहा अनुक्रमांक 2, पदाचे नाव शिक्षण सेवक अनुदानित, पदसंख्या एक जागा, पदाचे स्वरूप पूर्णवेळ, विषय ऑब्लिक मानधन, विषय समाजशास्त्र, शारीरिक शिक्षण व पर्यावरण, माध्यम मराठी माध्यम, शैक्षणिक अर्हता MA समाजशास्त्र द्वितीय श्रेणी, B.Ed, MPEd द्वितीय श्रेणी. अनुक्रमांक 3, पदाचे नाव प्रयोगशाळा सहाय्यक, लॅबोरेटरी असिस्टंट, पदसंख्या एक जागा, विज्ञान, शैक्षणिक अर्हता HSC विज्ञान, 12वी सायन्स किंवा 12वी विज्ञान. संवर्ग, पदाचा संवर्ग किंवा जातीचा प्रवर्ग, संस्थेला अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असल्यामुळे बिंदू नामावली लागू नाही, म्हणजेच या ठिकाणी आरक्षण लागू नाही. सर्वच जागा या ठिकाणी ओपनमधून भरण्यात येणार आहे किंवा भरल्या जाणार आहेत. 2, सुधाकरराव नाईक कला वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. अनुक्रमांक 1, पदाचे नाव शिक्षण सेवक, अनुदानाचा प्रकार अनुदानित, पदसंख्या एक जागा, पदाचे स्वरूप पूर्णवेळ, विषय ऑब्लिक माध्यम, विषय इंग्रजी, शैक्षणिक अर्हता MA इंग्रजी द्वितीय श्रेणी, B.Ed. त्यानंतर पहा अनुक्रमांक 2, पदाचे नाव शिक्षण सेवक, अनुदानाचा प्रकार अनुदानित, पदसंख्या एक जागा, पदाचे स्वरूप पूर्णवेळ, विषय ऑब्लिक माध्यम, विषय राज्यशास्त्र व इतिहास, माध्यम मराठी माध्यम, शैक्षणिक अर्हता MA राज्यशास्त्र कॉमा MA इतिहास द्वितीय श्रेणी व B.Ed. त्यानंतर आहे अनुक्रमांक 3, पदाचे नाव शिक्षण सेवक, अनुदानाचा प्रकार अनुदानित, पदसंख्या एक जागा, पदाचे स्वरूप पूर्णवेळ, विषय ऑब्लिक माध्यम, विषय मराठी सहकार व पर्यावरण, माध्यम मराठी माध्यम, शैक्षणिक अर्हता MA Marathi द्वितीय श्रेणी व M.Com द्वितीय श्रेणी व B.Ed. त्यानंतर आहे अनुक्रमांक 4, पदाचे नाव कनिष्ठ लिपिक, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक अर्हता HSC, MSc IT, typing Marathi 30 व इंग्रजी 40. कनिष्ठ लिपिक या पदाची एक जागा आहे. शैक्षणिक पात्रता आहे 12वी MSc IT, टायपिंग मराठी 30 व इंग्रजी 40. संवर्ग, जातीचा प्रवर्ग. संस्थेला अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असल्यामुळे बिंदू नामावली लागू नाही. रोस्टर या ठिकाणी लागू नाही, आरक्षण लागू नाही. इन्फॉर्मेशन, सूचना. पात्र उमेदवारांनी वरील पदाच्या मुलाखतीसाठी दिनांक 25/2/2025 म्हणजेच 25 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजेपासून ते 5 या वेळेत सुधाकरराव नाईक कला विज्ञान व उमाशंकर खेतान वाणिज्य महाविद्यालय, संत तुकाराम चौक, अकोला येथे स्वखर्चाने अर्ज, मूळ प्रमाणपत्र, ओरिजिनल डॉक्युमेंट व दुय्यम प्रतीसह उपस्थित राहावे. वेतन व भत्ते महाराष्ट्र शासनाच्या नियमाप्रमाणे राहील. डॉक्टर नितीन पवार, अध्यक्ष. संपर्क क्रमांक आहे मोबाईल नंबर 7030706752. डॉक्टर जयंत बोबडे, उपाध्यक्ष, मोबाईल नंबर 9422161383. श्री BP Pawar, सचिव, मोबाईल नंबर 9764419250, प्राचार्य. जाहिरात क्रमांक 3 पाहिजेत. गुरुनानक सोशल ट्रस्ट, देसाईगंज वडसा, तालुका देसाईगंज, जिल्हा गडचिरोली, अल्पसंख्याक दर्जाप्राप्त द्वारा संचालित. मित्रांनो, ही संस्थासुद्धा अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था आहे. या संस्थेद्वारा संचालित जवाहरलाल नेहरू विद्यालय, जोगीसाखरा, तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोली. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, शासन निर्णय क्रमांक दिला आहे. दिनांक आहे 13 जुलै 2016 मधील तरतुदीनुसार खालीलप्रमाणे 100% अनुदानित माध्यमिक विभागात कनिष्ठ लिपिकाचे एक पद, सॉरी, एक रिक्त पद भरणे आहे. तर पहा, या ठिकाणी खालीलप्रमाणे दिल्याप्रमाणे 100% अनुदानित माध्यमिक विभागात कनिष्ठ लिपिकाचे एक रिक्त पद भरण्यात येत आहे किंवा भरणे आहे. अनुक्रमांक 1, पद, पदाचे नाव कनिष्ठ लिपिक. शैक्षणिक अर्हता, शैक्षणिक पात्रता BSc किंवा BA किंवा BCom, टंकलेखन मराठी, इंग्रजी, MS CIT. तर पहा, पात्रता कोणत्याही शाखेमध्ये पदवीधर म्हणजेच BSc किंवा BA किंवा BCom, त्याचबरोबर टंकलेखन मराठी, इंग्रजी आणि MS CIT. पदाची संख्या एक जागा, नियुक्तीचा संवर्ग खुला, ओपनमधून ही जागा भरल्या जाईल. वेतनश्रेणी, मानधन शासनाचे नियमानुसार या ठिकाणी कनिष्ठ लिपिक या पदाला मानधन मिळणार आहे. इन्फॉर्मेशन, सूचना, टीप 1, वरील पदाच्या नियुक्तीस माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद गडचिरोली यांच्या मान्यतेची अट राहील. 2, मुलाखत दिनांक वेळ 25/2/2025, 25 फेब्रुवारी 2025 मुलाखतीचा दिनांक आहे. रोज मंगळवारला दुपारी 1 वाजता मुलाखत घेतल्या जाणार आहे. 3. मुलाखतीचे स्थळ. मुलाखतीचे ठिकाण जवाहरलाल नेहरू विद्यालय, जोगीसाखरा, तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोली. इच्छुक उमेदवारांनी वरील ठिकाणी आवश्यक प्रमाणपत्राच्या मूळ प्रत, ओरिजिनल डॉक्युमेंट्स व साक्षांकित प्रतीसह स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहावे. जोगीसाखरा हे गाव आरमोरीपासून पूर्वेस 5 किलोमीटर अंतरावर आहे. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, गुरुनानक सोशल ट्रस्ट, देसाईगंज, वडसा, तालुका देसाईगंज, जिल्हा गडचिरोली. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, शाळा समिती, जवाहरलाल नेहरू विद्यालय, जोगीसाखरा, तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोली.